मित्रांनो, दोन हजार पंचवीस हे वर्ष मराठी चित्रपटांसाठी खूप प्रेरणादायी वर्ष ठरलं असं म्हणायला पाहिजे. कारण आपण म्हणतो ना की दिग्दर्शक हा जहाजाचा कप्तान असतो, अर्थात सिनेमाचा कॅप्टन हा कोण तर दिग्दर्शक. आणि त्याच मराठी दिग्दर्शकांबद्दल आज आपण बोलणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचवल, स्वामी कृपा क्रिएशन या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. या वर्षभरात ज्या चित्रपटानं प्रचंड लोकप्रियता मिळवली आणि मुख्य म्हणजे एक तरुण अभिनेता दिग्दर्शक आपल्या समोर आला, तो म्हणजे त्याच्या दिग्दर्शकीय पदार्पणातनं, त्याचं नाव मी तुम्हाला सांगतोय शिवराज वायचळ. चित्रपटाचं नाव तुम्ही ओळखलं असेलच, आता थांबायचं नाही. मुळात सफाई कामगार, त्यांची अवस्था किंवा त्यांचे प्रश्न आणि त्याच वेळेला शिक्षणाचं महत्व सांगणारा चित्रपट, दहावीच्या परीक्षेचं, शालांत परीक्षेचं महत्व सांगणारा चित्रपट, असा एक अतिशय वेगळा विषय हा शिवराज वायचळ यांनी हाताळला आणि मराठी चित्रपटांना प्रेक्षक मिळवून देण्यात हा चित्रपट यशस्वी झाला. त्यामध्ये शिवराज वायचळ याचं कौतुक करायलाच हवं. शिवराज वायचळ याला तुम्ही मालिकांमधनं बघितलेलं आहे अभिनेता म्हणून, त्याचप्रमाणे चित्रपटातनं तुम्ही बघितलेलं आहे, वेडिंगच्या सिनेमा नावाचा चित्रपटात तो प्रमुख अभिनेता होता आणि आता या चित्रपटातनं म्हणजे आता थांबायचं नाही म्हणणं तो दिग्दर्शक म्हणून आपल्या समोर आलेला आहे. त्याचप्रमाणे एक अतिशय वेगळ्या विषयावरचा चित्रपट आणि निखळ मैत्री काय असते, की जिथे मैत्री म्हणजे मैत्री, की जिथे मैत्रीच्या पलीकडचं काही नसतं, असा चार जणांची मैत्री सांगणारा चित्रपट म्हणजे एप्रिल मे नव्याण्णव. मुळात चित्रपटाचं नावच इतकं आकर्षक होतं ना, आणि त्यामधला कलाकारांचा अभिनय. पण या सगळ्या कलाकारांची मोठ बांधणारा कोण होता, तर मुळात खरं तर कास्टिंग डिरेक्टर असणारा रोहन मापुसकर आपल्या समोर आला तो या चित्रपटाचा दिग्दर्शक म्हणून, आणि एक वेगळं संगीत सुद्धा या चित्रपटाला होतं. त्यामुळे एप्रिल मे नव्याण्णवच्या दिग्दर्शनात अर्थातच रोहन मापुसकर यांचा महत्वाचा वाटा आहे आणि कोकणच्या मातीतलं चित्रण करणारा हा चित्रपट म्हणजे बघा, या वर्षी जे चित्रपट आले ना त्याच्यामध्ये मराठी मातीशी नाळ जोडणारे चित्रपट सुद्धा आहेत आणि त्याच मराठी मातीशी, मराठी लोककलेशी संबंध सांगणारा चित्रपट म्हणजे मी सुबोध खानोलकर लिखित दिग्दर्शित दशावतारचा उल्लेख करेन. मित्रांनो, दशावतारी लोककला प्रकार किंवा कोकणची माणसं, तिथलं वातावरण आणि त्या सगळ्याचा एखाद्या रहस्यमय घटनेशी संबंध सांगणं हे सगळं सुबोध खानोलकर यांनी आपल्या लेखनातनं आणि दिग्दर्शनातनं आपल्या समोर आणलं. आणि मुख्य म्हणजे सिद्धार्थ मेनन सारखा अभिनेता, त्यांनी अतिशय कमाल काम केलेलं आहे आणि कोकणामध्ये जाऊन रिसर्च करणं, तिथली लोकेशन शोधणं, त्यांना एक वेगळी ट्रीटमेंट देणं आणि दिलीप प्रभावळकर सारख्या दिग्गज कलावंताला दिग्दर्शित करणं हे सगळं आव्हान अतिशय उत्तम पद्धतीने पेललं सुबोध खानोलकर यांनी. रोमॅन्टिक जॉनरचा एक महत्वाचा चित्रपट जो ट्रेंडिंग झाला आणि खास करून कॉलेज युवक युवतींमध्ये पॉप्युलर झाला तो चित्रपट म्हणजे गौरव पत्की दिग्दर्शित आर पार नावाचा चित्रपट. ललित प्रभाकर आणि ऋता दुर्गुळे यांच्या अभिनयानं सजलेला हा चित्रपट. त्यामुळे गौरव पत्की याचं सुद्धा नाव आपल्याला घ्यायला हवं, कारण एक नवीन दिग्दर्शक आपल्या समोर त्यातून आलेला आहे.
आता मी वळणार आहे अशा एका महत्वाच्या नावाकडे की ज्याच्या नावावरती तालीसारखी वेब सिरीज आपल्या लक्षात राहते आणि आजीबाई जोरात यासारखं बालनाट्य असेल त्याने लिहिलेलं किंवा भूमिकासारखं नाटक असेल त्याने लिहिलेलं, तो लेखक आणि दिग्दर्शक म्हणजे क्षितिज पटवर्धन, ज्यांनी उत्तर नावाचा चित्रपट दिग्दर्शित केलेला आहे. क्षितिज पटवर्धन उत्तम लेखक आहे, उत्तम गीतकार आहे आणि आता चित्रपटाच्या माध्यमातून उत्तम दिग्दर्शन करून मानवी नातेसंबंध काय असतात ते नातेसंबंध उत्कृष्ट पद्धतीने हाताळून आई मुलाचं नातं काय असतं हे सगळं अतिशय हळुवार पद्धतीने आपल्यापर्यंत आणले. आणि मुख्य म्हणजे अभिनय बेर्डे याला आपल्या समोर एक उत्तम अभिनेता म्हणून एस्टॅब्लिश करण्यामध्ये दिग्दर्शक क्षितिज पटवर्धन यशस्वी झालेला. आता दोन हजार सव्वीस साल अगदी काही दिवसांवर आलेलं आहे आणि त्यामुळे दोन हजार पंचवीस सालातला हा डेटा बघितल्यानंतर, हे चित्रपट बघितल्यानंतर लक्षात येईल की एक तरुण दिग्दर्शकांची, नव्या दिग्दर्शकांची एक फळीच तयार झालेली आहे. आणि आणखीन एक महत्वाची बाजू काय माहितीये का यावर्षी, की हे सगळे चित्रपट जे आहेत त्या चित्रपटांचे दिग्दर्शक जे आहेत ते एकमेकांच्या फिल्म्स प्रमोट करतायत. म्हणजे निकोप आणि निखळ मैत्री जी असते किंवा जी स्पर्धा निकोप स्पर्धा, हेल्दी कॉम्पिटिशन म्हटलं जातं, त्यामध्ये सुद्धा हे सगळी जण ही आघाडीवर आहेत, त्या प्रयत्नात आहेत. म्हणजे क्षितिज असेल तर तो शिवराजचं कौतुक करत असेल, शिवराज असेल तर तो बाकीच्या दिग्दर्शकांचं कौतुक करतोय. म्हणजे मराठी चित्रपट जगला पाहिजे, मराठी चित्रपटांना प्रेक्षक मिळाले पाहिजेत, यासाठी ही सगळी तरुण दिग्दर्शक मंडळी प्रयत्न करतायत आणि ती यशस्वी झालेली आहेत. आपण त्यांना शुभेच्छा सुद्धा देऊया. आणि हो, हा व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला आणखीन कोणते दिग्दर्शक आवडलेत या वर्षातले, या वर्षातल्या चित्रपटांचे, ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता.